मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत काय पुण्य असल किती घर बसल्या मिळत मला सांगा दान घेता नाही झोली हवी रिकामी भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली आपण फक्त घेताना जायचं नसत मला सांगा सुख म्हणजे नक्की काय काय पुण्य असल कि ते घर बसल्या मिळत देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो हवय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं असतं सांगा सुख म्हणजे नक्की काय असत मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत काय पुण्य असल कि ते घर बसल्या मिळत मला सांगा नमस्कार